सनई चौघडे आणि बँडच्या तालावर नाचणारी वऱ्हाडी मंडळी आणि लग्नासाठीची सुरू असणारी गडबड, अक्षदा वाटण्याची लगबग, देवघरापासून ते स्वयंपाकघरातील भांडी आणि संसारासाठी आवश्यक वस्तूंनी सजलेला रुखवत हा हृदय लग्न सोहळा अनुभवण्यासाठी आणि वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी समाजातील सर्व स्तरातून जमलेले मान्यवर अशा आनंदी आणि मंगलमय वातावरणात दृष्टीहीन जोडप्यांचा विवाह सोहळा पार पडला आहे. शुक्रवार पेठेतील सेवा मित्र मंडळ ट्रस्ट व लुई ब्रेल अंध अपंग कल्याण संस्थेतर्फे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या दोन अंध मुलामुलींचा अनोखा विवाह सोहळा झाला. यावेळी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी खासदार मेधा कुलकर्णी, आमदार माधुरी मिसाळ, पुनीत बालन ग्रुपचे पुनीत बालन, मंडळाचे शिरीष मोहिते, सचिन ससाने, अमर लांडे, विक्रांत मोहिते, उमेश कांबळे, मंडळाचे अध्यक्ष गणेश सांगळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. लुई ब्रेल अंध अपंग संस्थेतील ही जोडपी आहेत. रायगडच्या गणेश मौर्या यांचा विवाह सांगलीच्या स्वाती चव्हाण हिच्याशी झाला, तर अहमदनगरच्या वैभव ढवळे याचा विवाह पुण्याच्या प्रीती अगरवाल यांच्याशी झाला. सेवामित्र मंडळ आणि इतर गणेशोत्सव मंडळांनी पुढाकार घेऊन लुई ब्रेल संस्थेसोबत या विवाह सोहळ्याची तयारी सुरू केली. गणेशोत्सव मंडळातील पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या मुलींचे मामा म्हणून कन्यादान केले. मेहंदी, साखरपुडा, हळदी समारंभ अशा सगळ्या कार्यक्रमात आजूबाजूच्या परिसरातील महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. मयूर ब्रास बँड वरातीमध्ये सहभागी झाले होते. गणेशोत्सव मंडळे, विविध संस्था आणि सामान्य नागरिकांनी दिलेल्या मदतीतून हा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
योगिनो यस्यान्तं न विदुःसुरासुरगणा देवाय नमोपनिषदै गायन्ति यं सा.